बांधकाम कामगाराच्या विविध कल्याणकारी योजनेच्या बाबत आज आम्ही मागण्या मान्य करण्यासाठी मान्य कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण करत आहे. आम्ही बांधकाम व इतर कर्मचारी कामगारांना न्याय हक्क अधिकार देणारे बाळासाहेबांनी, प्रकाश आंबेडकर साहेबांनी निर्माण केलेले वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन या युनियनच्या माध्यमातून मी स्वतः जिल्हा संपर्क प्रमुख संजय कांबळे बांधकाम कामगाराच्या विविध प्रश्नावर आज इथं अमरण उपोषणाला बसलो आहे. आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे, बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी योजनेचे मंडळ हे बांधकाम कामगाराच्या हक्काचे असून त्यामध्ये बरेच धनदांडगे श्रीमंत लोकांनी घुसखोरी करून त्यांचा तोंडचा घास हिरावून घेतला आहे. बांधकाम कामगाराचे जे उपकरणामधून जो पैसा जमा होतो, जो टॅक्स जमा होतो, या टॅक्समधून हे योजना पुरवल्या जातात. परंतु आजचे जे राज्याचे कामगार मंत्री आहेत आणि तेच मंडळाचे अध्यक्ष आहेत, ते आपल्या पक्षासाठी केवळ वापर करत आहेत त्या पैशाचा, तो थांबला पाहिजे. बांधकाम कामगाराचा निधी हा बांधकाम कामगाराच्या शिक्षणासाठी जास्तीत जास्त खर्च केला पाहिजे. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी शैक्षणिक वसतिगृह निर्माण झाले पाहिजेत. बांधकाम कामगारांच्या मुलांना उच्च दर्जा शिक्षण मिळण्यासाठी विद्यालय उभा झाली पाहिजेत. यासाठी आम्ही आज इथं बसून इथं आंदोलन करत आहे, आमरण उपोषण करत आहे.